इथे येऊन नवऱ्याच्या घरी पोहोचले आणि इकडे मस्त बसलेत, आराम करतात, थंड वगैरे पितात.
हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज चालले आम्ही वाड्याला लग्नाला. दाखवते तुम्हाला मी ना. सरस्वती सरस्वती नाराज आहे, तर दाखवते. अर्धे रस्त्याला येऊन थांबलेत, बघितले नाही कधी कुठे आहेत तर इथे थांबलेत स्वस्त सगळे.
बघते त्यांना धीरे धीरे जाऊन बघता. इकडे येऊन बसले आणि बाजार पण जाम भरलाय. इथे दाखवते तुम्हाला मी. अर्धे रस्त्याला येऊन बसले आणि बाजार पण जाम भर. तिकडे पेट्रोल टाकायला गेले आणि बाजार भरले ते दाखवते. पब्लिक किती आहे बघा, एवढं निबर. दुपारी वाजले साडेबारा आणि बघा पब्लिक. मी एक जागेवर बसले, जाम पब्लिक. येथे सरस्वतीचा पप्पा जाम आहे.
तर इथे सरस्वती गेले गार्डनमध्ये बघायला, तर ते व्हिडिओ पण बनवून घेऊन आले. माझ्याकडून मोबाईल घेऊन गेले. आणि हे हॉटेल आहे, त्याचं गार्डन आहे. ते बाजूला हॉटेल आहे त्यामध्ये त्याचं गार्डन आहे, ते त्याच्यामध्ये फिरायला गेले सरस्वती आणि व्हिडिओ बनवून घेऊन आले. मस्त असं फिरले. नंतर मी पण गेले सरस्वतीला बघून फोटो काढायसाठी. इकडे फोटो काढले आम्ही सरस्वती आणि बाकीचे माणसं आले ते त्यांनी पण काढले फोटो. ते मस्त असं गार्डन आहे, जाऊन आले आम्ही. आणि इथे पोहोचले घरी आणि इथे बसले सर्वजण, थंडा वगैरे पितात. इकडे बघू शकता सरस्वती पण आले बसून आणि थंड पितात माणसं सर्व. बघू शकता फोटो काढतात. इथे त्यांची ती रीत आहे, ती नवऱ्याची आई बाबा बसवून आणि रीत करतात ते. इथे त्यांची जी रीत आहे ती करून घेतात ते. काही साडी काय असं दिलं त्यांना, बघू शकता.
येऊन बसले बाई ते.
जेवायला पापड भज्जी मस्त. आणि इथे सरस्वती. जेवण झाले माझे. सरस्वती पापड ते खाते पकडताय. जेवले आम्ही आणि इकडे आले मी बाहेर. बाकीचे माणसं जेवतात, मी बाहेर आले इकडे. आणि सरस्वती पण आले. सरस्वती वाटते गेले. सरस्वतीच्या पप्पा आहे आणि मी नंतर जाणार. साडेतीन वाजता लग्न लागणार बोलतात. दाखवते. थांबले सरस्वतीच्या पप्पा तर दाखवते. सर्व इकडे बसले आहेत, बघू शकता खुर्च्या घेऊन. सरस्वतीला बोलतात जाते. थांबलेत अजून तर जात नाही. किती वाजता जातील काय माहिती नाही. थांबले तर पाच वाजता बोलतात लग्न आहे. घरी जाताना रात्र होईल. सरस्वती कंटाळले, घरी घरी तयार होते, बोलते घरी चला घरी चला. तर बघू आता. आजूपर्यंत इथेच आहे नवऱ्याच्या घरी आणि नवरीच्या घरी जाणार, लग्न लागेल नंतर मग घरी जाणार. आणि तिकडे वाडेला भाऊ पण आहे, त्याला पण फोन केला, तो पण बोलला या इथे भेटून जा मला. तर टाईम भेटला तर तिकडे जाणार, नाहीतर घरी जाणार. साडेतीन वाजून गेले आता, चार वाजते. साडेतीन वाजून गेले, आता चार वाजतील. तर नाही लग्न नाही लागत परत, पाचला बोलतात आणि पत्रिकावर बोलले साडेतीनला. दाखवते नंतर लग्न लागते ते. सरस्वतीचा पप्पा पण इकडे बसलाय आणि सरस्वती तिकडे बसले, हात काढते. दाखवत चालले घरी आता आम्ही. लग्न लावायला नाही गेले, टाइम झाले तर इकडनंच जातात घरी. अर्धे रस्त्याला आहेत. रिटर्न आले मी, ते पुढे गेले लग्न लावायला, आम्ही मा- मागे पळाले. <laughs> घे.
गळा सुकून गेलाय, ताण लागले जा. सरस्वतीच्या पण ते. तर आता जातात घरी, घरी जाऊन भेटते तुम्हाला.
घरी आले आणि आंघोळ केले, थकले जाम आणि झोपले मस्त खाटवरती. सरस्वतीचे पप्पा इथे बसले. <laughs> सरस्वतीची वाट बघतात आम्ही. इकोमध्ये आहे ती. आम्ही आले पुढे. लग्न लावायच्या अगोदरच आम्ही निघून आले. ते गेले लग्न लावायला. बोलतात पाच वाजता लग्न लागणार. पाच वाजता बोलले, पण काय रात्र होती आजू एवढे लांब यायला ना, त्याच्यामुळे सगळे गेले ते इकडचे तेवढे निघून आले. तर आम्ही सरस्वतीच्या पप्पाने मी तिथे राहून काय करणार, त्यांच्याबरोबर आम्ही पण निघून आले. सर्व माणसं आले तर गाडी सर्व आली माणसांची, तर आम्ही काय करणार तिथे. तर आले आम्ही पण. तर ती गाडी मागं आहे, आम्ही पुढे आले आणि आंघोळ करून झोपले. लगीन लावायला थांबलेले, पण काय माणसं थांबले नाही, तर आम्ही पण नाही थांबले. मग आम्ही दोघंजण थांबून काय करणार. तिकडनं येताना रात्र पण होती आणि एवढे लांब, त्याच्यामुळे निघून आले आम्ही पण माणसांच्या बरोबर. तर नाही दाखवले तुम्हाला नवरा नवरी. आम्ही तिथे गेले नवऱ्याच्या घरी, तिथे पण नवऱ्याला हळद पण नाही लावले आणि बाळसिंग पण नाही बांधले होते. लग्न लावायला गेले ना तेवढे ते बाळसिंग बांधून गेले. हळदी काय माहिती लावले का नाही लावले, पण बाळसिंग बांधून गेले ते बघितले मी. तर गेले ते.
तर सरस्वती आले आणि जेवण वगैरे झाले, अभ्यास करते. रात्रीचे वाजले दहा, दहा वाजून गेले वाटते ना, दहा वाजून गेले. सरस्वती अभ्यास करते. आज सरस्वतीने अभ्यास नाही केले ना, म्हणून आता संध्याकाळी अभ्यास करते. तर बाय बाय.